नमस्कार. छत्रपती संभाजी महाराजांची राजमुद्रा जी पिंपळाच्या पानासारखी असून त्यावर 16 बुरुज आहेत. त्यावर संस्कृत भाषेत श्री शंभो शिवजातस्य मुद्रा दावरीव राजते असे लिहिले आहे, ज्याचा अर्थ आहे की छत्रपती संभाजी महाराजांची राजमुद्रा जणू स्वर्गात तेजाने तळपत आहे. तर राजमुद्रेचे वैशिष्ट्य आपण आता पाहणार आहोत. तर राजमुद्रा ही आकाराने पिंपळाच्या पानासारखी आहे आणि 16 बुरुज आहेत. भाषा संस्कृत आहे आणि ओळी श्री शंभो शिवजातस्य मुद्रा दावरीव राजते आणि त्याचा अर्थ असा आहे की संभाजी महाराजांची राजमुद्रा जणू स्वर्गात तेजाने तळपत आहे. शिवरायांनी आणलेल्या नाण्यांना शिवराई तर शंभूराजांनी पाडलेल्या नाण्यांना शंभूराई असे म्हटले जाते. छत्रपती संभाजी महाराजांच्या राजमुद्रेवरील संस्कृत मजकूर असा आहे की श्री शंभो शिवजातस्य मुद्रा दावरीव राजते यदं कस्य विनिलेखा वर्तते कस्य न्योपरी. श्री शंभो शिवजातस्य मुद्रा दावरीव राजते यदं कस्य विनिलेखा वर्तते कस्य नोपरी. याचा मराठीमध्ये अर्थ असा आहे की शिवपुत्र श्री shambhuraje यांची राजमुद्रा सूर्याच्या तेजाप्रमाणे आकाशी शोभते आहे. लोकांच्या कल्याणाकरिता तिचा अंमल सर्वत्र गाजणार आहे. त्यासाठी ही मुद्रा सदैव प्रकाशमान आहे. धन्यवाद.